ट्रॅक्टर अवजार अनुदानाची शेवटची संधी, तात्पर्याने हे काम करा. महाडीबीटी पोर्टलवर ज्या शेतकऱ्यांची निवड कृषी यंत्रणा योजनेचे उदाहरण ट्रॅक्टर, रोटर किंवा इतर अवजार झालेले आहे, त्यासाठी धोका घंटा वाजणार आहे. तुम्हाला तुमची कागदपत्रे पोर्टलवर अपलोड करायचे आहे. नऊ जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत अंतिम मुदत देण्यात आली आहे. जर तुम्ही या तारखेला कागदपत्रे अपलोड केले नाही तर सिस्टीममधून तुमचे अर्ज रद्द होऊ शकते केले जाईल. त्यामुळे हातात आलेली संधी गमावू नका. कोणते कागदपत्र अपलोड करायचे आहे? निवड झालेल्या शेतकऱ्यांनी खालील कागदपत्रे अपलोड करायचे आहे. अपलोड करा कोटेशन, ज्या डीलरकडून डीलरकडून अवजार घेतले आहेत त्यांचे घेतलेले दरपत्रक, डिस्ट्री रिपोर्ट, त्या अवजाराचे शासनाचे चाचणी अहवाल, आधार कार्ड, ओळखपत्र पुरावा, जमीन सातबारा उतारा इत्यादी. पूर्वी कधी मिळणार? बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनातील हा प्रश्न आहे की आम्ही कागदपत्र अपलोड केले तरी सुवर्णसंधी लगेच मिळणार का? तर सध्या चित्र असे आहे की निधीतील उपलब्ध पूर्वी दिले जाईल. सध्या जरी पूर्वी थांबले असेल तर कागदपत्रे अपलोड करा अनिवार्य आहे. जोपर्यंत तुम्ही कागदपत्र अपलोड करणार नाही तोपर्यंत इच्छा लाभार्थी म्हणून गमावली जाणार नाही. एखादा लक्ष आणि निधी उपलब्ध झाला की ज्यांची कागदपत्र तयार आहे त्यांना प्राधान्य पूर्वसंपत्ती दिली जाईल.